नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ माझ्या वेड्या मित्रांसाठी आहे असं म्हटलं तर हरकत ठरणार नाही. मी रील्समध्ये सांगतोय, सगळीकडे बोंबलून सांगतोय, कोकलून सांगतोय, पण नाही ऐकणारच नाही ठरवलं असेल तर आजचा व्हिडिओ पण स्किप करा. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि तुमचे लाखो रुपये वाचवणारा व्हिडिओ आहे. 498 म्हणजे आत्ताचा नवीन सेक्शन 85चा गुन्हा दाखल झाला, पत्नीतर्फे छळाचा गुन्हा दाखल झाला तर अटक होते का, तर जामीन घ्यावा लागतो का, या महत्त्वाच्या विषयावरचा हा व्हिडिओ आहे. आता या विषयावर मी परत बोलणार नाही, त्यामुळे हाच व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा. ज्याला बघायचे त्यांनी बघा, शेअर करायचे त्यांनी शेअर करा, ज्याला हे व्हिडिओ आवडतात त्यांनी सबस्क्राईब आत्ताच करा, नसेल केलं तर आत्ता लगेच बटन दाबा, म्हणजे असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला नेहमी मिळतील. तर मित्रांनो, मी अनेक वेळा रील्समध्ये सांगितलेलं होतं, परंतु आज सविस्तररित्या सांगावं म्हणून हा व्हिडिओचा प्रपंच आहे. 498 IPCचा गुन्हा दाखल झाला तर अटक होते का? आता मग 498 हे नक्की काय आहे? तर 498 हा सेक्शन लॉर्ड मेकॉले यांनी 1860 साली ज्यावेळेस हे IPC produce केलं भारतासाठी, ज्यावेळेस त्यांनी हे IPC सुरुवात केली त्यावेळेस त्यांनी हे कायदे बनवले. त्यांनी हे क्रिमिनल कायदे बनवत असताना त्यावेळेसची परिस्थिती, समकालीन परिस्थितीचा अभ्यास केला. पूर्ण भारतामध्ये त्यांनी ते दौरे केले, त्यामध्ये काही अडचणी आहेत का पाहिल्या आणि त्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं की स्त्रियांवर लग्न झाल्यावर आर्थिक गोष्टींसाठी बराचसा अत्याचार केला जातो. तुम्ही म्हणाल आज पण चालू आहे, पुण्यातलं प्रकरण हायलाईटला आहे, परंतु त्या हायलाईट प्रकरणाने किती अनहायलाइटेड प्रकरणं दाबली गेली. पुण्यातलं प्रकरण लगेच तुम्हाला आठवतं, मग ते राजा सूर्यवंशीच काय तुमचा सावत्र आहे, राजा रघुवंशी, त्यांनी काय बिचाऱ्याने केले, त्याला तर वाईटरित्या मारला गेला. काय त्याची स्वप्न असतील बिचाऱ्याची, लग्न झाले, आपण हनीमूनला जाऊ, वा वा वा, बायकोनेच तिकीट काढले, किती भारी बायको भेटली, मग एवढं भारी वाटलं आणि बिचारा कोणत्या कोणत्या स्वप्नाने तिकडे गेला आणि नंतर त्याचा त्याच बायकोने काटा काढला. असो, तर मग काय होतं, हे 498 मध्ये लॉर्ड मॅकॉले यांच्या लक्षात आलं की अशा रीतीने स्त्रियांचा बराचसा छळ होतोय, अतोनात छळ होतोय, पैशासाठी छळ होतोय, टोमण्यांमध्ये छळ होतोय वगैरे वगैरे. त्यामुळे हा त्यांनी 498 सेक्शन त्यामध्ये टाकला आणि म्हटलं की पत्नीचा आर्थिक गोष्टीसाठी किंवा इतर आणखी काही गोष्टींसाठी पत्नीचा पतीतर्फे किंवा त्याच्या नातेवाईकांतर्फे झालेला छळ. Is it fine now?
आता असं वाटलं होतं की कायदे आजकालच्या पुरुषांच्या आत्महत्यांमुळे बदलतील, परंतु बहुतेक तुमचा आकडा अजून आत्महत्येचा छोटा वाटतोय की काय, त्यामुळे फक्त या कायद्याचं नाव IPC वरनं BNS झालं, परंतु कायद्यात आहे त्याच गोष्टी ठेवल्या गेल्या. उलट एखादा सेक्शन आणखीन वाईटच आपल्याबद्दल झाला, जसं काही 69 सेक्शन. मग ह्या 85 सेक्शनमध्ये काय झालंय पुन्हा एकदा की पत्नीचा केलेला छळ, मग तो आर्थिक गोष्टीसाठी असेल किंवा इतर आणखीन गोष्टीसाठी केलेला छळ असेल, त्याला हा 498च्या ऐवजी 85 सेक्शन लागू होत आहे. कुठल्या कुठल्या पोलिटिशियनला अजून काय सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम आहे त्यांच्या माहित नाही, 498च लावतात. बंद झाला कायदा 3 वर्ष, पण ते चालायचंच इंडियात. तर मग ह्या 85 सेक्शन झाल्यावर पोलिसांचा कॉल येतो की कुठं आहे तुम्ही, आम्हाला तुमचा जबाब पाहिजे, कधी येत आहे? तर मित्रांनो, 498चा तुमच्यावर गुन्हा दाखल झाल्यावर तुम्हाला जोपर्यंत पोलिसांतर्फे समन्स येत नाही तोपर्यंत देखील तुम्ही त्यांच्याकडे नाही गेला तरी चालतं कायद्याने. परंतु प्रत्येक गोष्टी कायदा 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 करून त्यावर बोट ठेवून चालत नाही. फोन आल्यावर पण तुम्ही त्यांना सहकार्य करून त्यांच्याकडे जाऊन शांतपणे त्यांच्या घरी जावा, दारी जावा, त्यांच्या घरात जाऊन बसा, त्यांच्या म्हणजे त्यांना विचारून, नाही तर लगेच त्यांना न विचारता त्यांच्या घरात जाऊन बसा. तर मित्रांनो, असं काय करू नका. त्यांनी कुठं बोलवले, पोलिटिशियनला बोलवले, पोलिटिशियनला जाऊन बसा. पोलिटिशियनला जाऊन तुमचे डॉक्युमेंट्स, पोलिटिशियनला जाऊन तुमचे डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्ड वगैरे वगैरे जे काय असेल ते द्या. त्या ठिकाणी जबाब घेतला तर जबाब द्या की बाबा माझ्या विरुद्ध हा खोटा गुन्हा आहे वगैरे वगैरे जे तुम्हाला वाटते ते. ते झाल्यानंतर तुम्हाला पोलीस सांगतील की आम्हाला तपासात सहकार्य करा, त्याला हो म्हणा, पत्राला सही करा, राम राम. एवढीच मित्रांनो 498 मध्ये कारवाई होते. 498 मध्ये अटक होत नाही. कुणाचे कान बंद असतील, स्किप झाला असेल, परत सांगतो, 498 किंवा आत्ताचा सेक्शन 85 मध्ये अटक होत नाही. माननीय सुप्रीम कोर्टाने या सर्व गोष्टीचा, या सर्व परिस्थितीचा अभ्यास करून अशा गुन्ह्यांमध्ये अटक न करण्याचे निर्देश संपूर्ण भारतातील पोलीस ठाण्यांना दिलेले आहेत. तरीही जर तुम्हाला अटक झाली तर ते पोलीस निलंबित होतील, अख्खं पोलीस ठाणं निलंबित होईल, त्यांच्याकडून तुम्हाला 5-50 लाख रुपये भरपाई मिळेल. त्यामुळे हे अटकेला घाबरू नका. अटक झाला तर तुमचा विमाच निघाला समजा जिवंतपणात, तर त्यामुळे ह्या अटक होत नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे अटक होत नाही. मग अटकच होत नाही तर बाबा रे अटकपूर्व जामीन का करता? एक आमचा पट्ट्या म्हटला की अटकच होत नाही तर अटकपूर्व जामीन कोर्टाने दाखलच का करून घेतला? तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने सेक्शनमध्ये अटक करू नका असे सांगितलं, तो बेलेबल केलेला नाहीये, मग तो NC झाला असता, म्हणून तो नॉन बेलेबल आहे, म्हणून त्याचा जामीन हा डायरेक्ट चार्जशीट गेल्यावर कोर्टातून डायरेक्ट हक्काने जाऊन मिळतो. त्यासाठी फार मोठं कटलं काही गोष्टी करावे लागत नाहीत, त्यासाठी अटकपूर्व जामीन करावा लागत नाही.
उलट तुमच्यासारख्या एखाद्याने 498चा जामीन दाखल केल्यावर माननीय न्यायालय देखील मनातून हसत असेल, फस गया बेचारा. तर मित्रांनो, असं काय तुम्ही आता करू नका. 498 मध्ये तुम्ही करा म्हटलं तरी अटक होणार नाही, माझी गॅरंटी. माझ्या चॅनलवर गॅरंटी, माझ्या चॅनलवर माझ्यावर गॅरंटी ठेवून तुम्ही अनेक व्हिडिओ पाहता, अनेक कारवाया करता. मग एवढ्याच बाबतीत काय मी तुमचं घोडं मारले, मला काय तुम्ही पैसे देताय अटकपूर्व न करण्याचे? माझीच एक इच्छा आहे की 498 सारख्या गुन्ह्यात जिथं अटक होतच नाही तिथं तुम्ही जाऊन बिनकामाचे पैसे, बिनकामाचा त्रास कशाला सहन करता? याचा अटकपूर्व झाला, त्याचा अटकपूर्व नाही झाला, 2 जणांचा झाला, 4 जणांचा नाही झाला, काहीही नाही. म्हणून मी बच्चा म्हणून मगाशी म्हटलं होतं की रोज पोलिसांच्या समोर जाऊन बसला, चहा पिला, त्यांना चहा ऑफर केला तरी देखील तुम्हाला अटक होणार नाही. भारतात 498 मध्ये अटक झालेलं उदाहरण दाखवा आणि बक्षीस मिळवा. तर मित्रांनो, 498 मध्ये सहसा 99% नाही, 100% अटक होत नाही. फक्त पोलिसांनी पत्र देऊन पण तुम्ही नाहीच गेला, मग पोलीस तुम्हाला प्रतिबंधक कारवाई करण्यासाठी अटक करू शकतील. परंतु तुम्हाला पत्र देत आहेत, बोलवत आहेत.